Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याचं आजचं जे अपडेट आहे ते अपडेट आपल्याला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट काय असणार आहे, तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे भरत गोगावले यांच्याशी जेव्हा चर्चा झाली तुकाराम बाबा यांची आणि ते रेकॉर्डिंग आपल्यापर्यंत पोहोचलं, त्यानंतर आपल्याला आनंदाची वार्ता म्हणून आपण सांगण्यात आलेलं आहे आणि दोन दिवसामध्ये GR नक्कीच काढणार आहे, कॅबिनेटमध्ये हे विषय घेतला जाणार आहे हे सुद्धा सांगितलं. त्या सर्व गोष्टी इथपर्यंत ज्या गोष्टी त्या बरोबर आहेत विद्यार्थी मित्रांनो, परंतु दोन दिवसही निघून गेलेले आहेत, तिसरा दिवस पण निघून जात आहे, तरी पण अजूनपर्यंत शासनाचा आदेशही आलेला नाही, परिपत्रकही आलेला नाही आणि GR आलेला नाही. वारंवार सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला की एकनाथ शिंदे यांच्यावरती सर्व विद्यार्थ्यांचा विश्वास आहे असं आपण सर्वजण बोलत आहोत. खात्याच्या मंत्रीवर विश्वास नाहीये, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावरही आपला विश्वास नाहीये असे आपण सर्वजण बोलत असतो, परंतु एकनाथजी शिंदे यांच्यावर मात्र विश्वास आहे असं आपण सर्वजण बोलतो. त्यांनी सुद्धा दिलेला शब्द आहे, म्हणजे एका ठिकाणी बोलत असताना त्यांनी सांगितलं की तुमचा जो विषय आहे ना तो विषय आम्ही नक्कीच आम्हाला लक्षात आहे आणि तो नक्कीच कार्यकाळ आम्ही वाढवू असे सुद्धा ते बोललेले आहेत. आणि हे जेव्हा आपण क्लिप त्यांना दाखवत असतो किंवा ज्या ज्या वेळेला विद्यार्थी निवेदनं देत आहेत, मग जळगावचे विद्यार्थी त्या ठिकाणी निवेदन दिले, त्या प्रत्येकाला सकारात्मक बोललेले आहे. भरत गोगावले यांनी यांच्या समोर सुद्धा ते सकारात्मक बोललेले आहे. परंतु विषय आहे आदेश निघण्याचा, तर आदेश कधी निघणार आहे आदेशावर डिपेंड आहे. काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपत आहे, विद्यार्थ्यांचे फोन्स येतात की सर आम्हाला नियमित केले जाणार आहेत का, नियमित म्हणजे सहा महिन्यासाठी इथून पुढे कार्यकाळ वाढवून दिले जाणार आहेत का. मग त्या विद्यार्थ्यांना सांगावं लागतं आहे की दोन ते तीन दिवसामध्ये आदेश निघणार होता, परंतु आदेश अजूनपर्यंत निघलेला नाही. विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही थांबा, तुम्ही कोणत्याही त्यात घाई करू नका, शासन नक्कीच, कारण या सर्व गोष्टींसाठी वेळ लागतो, कारण ही कागदपत्रांची आणि ही आपल्याला न्यायाची लढाई आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याचा सुद्धा विचार करायचा. जे विद्यार्थी आपले फॉलोअर्स आहेत त्यांना सुद्धा सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की आदेश निघणार आहे आणि निघेल, परंतु जर शासन जर पुन्हा गाजर दाखवण्याचं जर काम करत असेल तर आपण त्याच्यावर काहीच बोलू शकत नाही. कारण मी वारंवार सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, मी जरी तुमच्या बाजूने नसलो असं तुम्हाला वाटत असेल, कारण सकारात्मक बाजू आहे, सकारात्मक बाजू न्याय मिळणं आणि नकारात्मक बाजू तुम्हाला न्याय न मिळणं, ह्या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला आपण तर विद्यार्थ्यांचा सहा महिन्याचा कार्यकाळ वाढवून देणं हा प्रत्येकाच्या याने तो बरोबर आहे, कारण सहा महिन्यात काहीच झालेलं नाहीये आणि विद्यार्थ्यांच्या साठीचे जे काही प्रश्न आहेत ते विद्यार्थ्यांचेच प्रश्न आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे, कारण विद्यार्थ्यांवरचा जो काळ आहे ते त्यांना स्वतःलाच माहित आहे. परंतु आपण सकारात्मक जरी असलो पण शासनाने जर केलंच नाही तर आपण काय करणार. आंदोलनं केली, दोन आंदोलन केली, आता तिसऱ्या आंदोलनाचा इशारा दोन दिवसाचा, म्हणजे दोन दिवसात एक आणि दोन तारीख आपले तुकाराम महाराज जे बोलले, तुकाराम बाबा बोलले की दोन दिवसामध्ये जर काही झालं नाही तर मी म्हणजे रविवारपर्यंत मी वाट पाहतो, सोमवारी नाही तर मुंबईला जाणारच. आणि ते जर जाणार आहेत मुंबईला तर ते अर्धनग्न पायदळ ते जाण्याचा त्यांचा इशारा सुद्धा शासनाला दिलेला आहे. तुमच्यासाठी केस लढण्यासाठी, तुमच्यासाठी पोलीस केस जेल जेलमध्ये जाण्यासाठी, तुमच्यासाठी पैसे खर्च करण्यासाठी तुकाराम बाबा हे तयार आहेत. म्हणजे एक निस्वार्थ माणूस आपल्याला नेतृत्व करायला स्वीकारलेला आहे आणि कायमस्वरूपी ठाम आहेत. तुमच्या जी भूमिका आहे विद्यार्थी मित्रांनो, ते कायमस्वरूपी युवा कार्य प्रशिक्षणाची जी काही भूमिका आहे विद्यार्थ्यांच्या न्याय मिळवण्याची, त्यावर कायमस्वरूपी ठाम आहेत. या माणसाला, या व्यक्तीला, या महामेळा महामानवाला आपल्याला आपल्याला काय करावं लागेल तर साथ द्यावं लागेल. आणि जे सांगलीमध्ये जे प्रकरण झालं की जे विद्यार्थी खूप कमी प्रमाणात आले, त्या ठिकाणी विद्यार्थी आलेच नाहीत, त्यामुळे त्यांना नाराजी जी व्यक्त झाली ती नाराजी यापुढे होऊ नये. कारण संपूर्ण एकजूट जी असणार आहे त्या संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही युवा कार्य प्रशिक्षणार्थी सध्या आहेत काम करत, त्या सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि हा जो इशारा दिलाय त्या इशाऱ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचा आहे. ज्या वेळेला त्यांनी हाक दिली त्यावेळेला सर्वांनी मुंबई असो, नागपूर असो, आझाद मैदान असो, या ठिकाणी हाक दिली तर तिथे जाणे गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण ही लढाई तुमची आहे, ही लढाई आपल्या बाबाची नाही, कारण ते स्वतः युवा कार्य प्रशिक्षणार्थी नाहीत हे सुद्धा लक्षात घ्या. तुमच्यासाठी एखादी व्यक्ती नेतृत्व स्वीकारत आहे तर त्यांना साथ देणं हे आपलं काम आहे, तरच आपल्याला न्याय मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. हेच आजचं अपडेट आहे आणि या अपडेटमध्येच आपल्याला विद्यार्थी मित्रांनो काय वाटतंय हे मात्र नक्की कळवा. शासनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय, शासन काय वाटतंय तुम्हाला, जी आर निघेल का, आदेश निघेल का, शासन चॉकलेट देत आहे का, गाजर देत आहे का, या सर्व प्रश्नाची उत्तरं किंवा प्रश्नाबद्दलचे तुमचं मत हे विद्यार्थी मित्रांनो या कमेंटमध्ये द्या आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.